हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पंधरा दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हते, तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. तसं म्हणजे मी कम्युनिटीला पोस्ट केली होती की माझे सासरे वारले, तर त्यामुळे तातडीने मला नाशिकला जावं लागलं. तर तिथेच होती मी. मला येऊन म्हणजे दोन तीन दिवस झाले, पण थोडं म्हणजे माझा मूड ऑफ होता. असं सगळं झाल्यामुळे मुंबईला येऊन मला महिना झालेला आहे आणि एक महिन्यापूर्वी मी त्यांना भेटायला गेली होती, तर तोपर्यंत ते खूप चांगले होते, माझ्याशी छान बोलले आणि मुंबईला सुद्धा ते येणार होते, पण अचानक असं झाल्यामुळे मला म्हणजे खूप मोठा धक्का बसला. तर त्यामुळे थोडं म्हणजे मला मनाला खूप वाईट वाटलं. पण ठीक आहे, असो, आता आपल्या हातात काहीच नाही, म्हणजे सगळं देवाच्या हातात. जन्म आणि मृत्यू आपल्या हातात काहीच नाही, सगळं त्याच्या हातात आहे. तर मी विचार केला की चला आता आपण व्हिडिओ करूया, कारण व्हिडिओ करणं पण खूप गरजेचं आहे. तर तसंच मी तुमच्यासमोर म्हणजे आलेली आहे. थोडा आवाज माझा तुम्हाला खराब येत असेल तर त्याबद्दल पण मी तुमची माफी मागते. थोडं म्हणजे नाशिकला थंडी खूप आहे आणि इथे खूप गरम होतं, तर एकदमच म्हणजे तिथे थंडी होती, त्यामुळे थोडं म्हणजे आवाज माझा घसा बसलेला आहे सर्दीमुळे. तर बघा, लक्ष्मी ही सगळ्यांना हवी असते. ज्या घरात लक्ष्मी असते त्या घरात कशाचीच कमी भासत नाही, आपल्याला हे माहिती आहे. आणि लक्ष्मी फक्त पैसा घेऊन येत नाही, तर ती धन धान्य सुख समृद्धी आपल्या घरात कुठेतरी लक्ष्मीची सेवा करायची राहून जाते. म्हणून आपल्या घरात या गोष्टी होत असतात. पैसा आपल्या घरात टिकत नाही, पैसा येत नाही, काही ना काही कारण असतो, तो निघून जात असतो. पैशांचे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्याला कर्जबाजारी कर्जबाजारीपणा आपल्यावर येतो, हे सगळ्यात मोठं कारण आहे. या गोष्टी आपल्यासोबत होत असतात, म्हणून आपल्याला लक्ष्मी ही गरजेची असते. पण जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, तिची उपासना करतो आणि त्यासोबत आपण भगवान विष्णूंची सेवा करतो, कारण भगवान विष्णूंची सेवा झाली तरच लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. तर या गोष्टी आपण करत असतो. कालपासून मार्गशीर्ष लागलेला आहे, तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात जास्तीत जास्त माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. माता लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यात पृथ्वी तलावर सूक्ष्म रूपात वास करत असते, म्हणून आपल्याला ह्या महिन्यात जास्तीत जास्त तिची सेवा करायची असते. तर मार्गशीर्ष महिन्यात जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करायची आहे. आता प्रश्न असा येईल की आम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत नाही, काही जण करतात, काही जण नाही करत, असंही असतं. पण आपण जेव्हा गुरुवार करतो तेव्हाच मार्गशीर्ष महिना पाळायला पाहिजे का, असं नाही. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय गोष्टी करायच्या नाही आहेत असं म्हणू नका की ताई मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत नाही, तरी सुद्धा तुम्हाला हे नियम पाळावे लागणार आहेत.
हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, कारण मार्गशीर्ष गुरुवार महिलाच करत असतात, पण त्यातून आपण खूप चुका करत असतो. मग काय होतं, आपण मार्गशीर्ष गुरुवार करतो आणि एवढे गुरुवार करून सुद्धा, मार्गशीर्ष महिना करून सुद्धा आपल्याला काही फरक पडत नाही, म्हणजे आपल्या आयुष्यात काही बदल होत नाही. तर काय होतं, कारण आपण या चुका करत असतो. तर आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत मार्गशीर्ष महिन्यात आणि काय गोष्टी करायच्या नाही, तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारमध्ये काय करायचं आहे काय नाही करायचं त्याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असणार, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगते की आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, त्यानंतर कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते सांगणार आहे. आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्षचे जे गुरुवार असतात तर त्या प्रत्येक गुरुवारी केस कापू नये, दाढी करू नये किंवा नख कापू नये, या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आणि गुरुवारी कोणीही तामसिक आहार किंवा मांसाहार करू नये, म्हणजेच कांदा लसूण खाऊ नये. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर कांदा लसूण खाल्ला तरी चालेल, परंतु या गोष्टी नक्की पाळा. मांसाहार करू नका किंवा कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल घेऊ नका आणि ब्रह्मचर्याचं पालन नक्की करा. तुम्ही गुरुवार करत असणार नाही करत असणार तरी सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला कोणाची निंदा करायची नाही आहे. आपल्याला खूप सवय असते, बायकांना मोस्टली ही सवय असते, म्हणजे अ, की ही असं ती तसं, म्हणजे आपण दुसऱ्यांच्या बाबतीत बोलत असतो. पण काय होतं ना, यातून आपण जे काही करत असतो, म्हणजे गुरुवार तुम्ही जे काही करणार त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तर कोणाची निंदा करू नका आणि कोणी करत असेल तर तिथे तुम्ही थांबूही नका, ती निंदा तुम्ही ऐकूही नका, त्याचं फळ तुम्हाला कधी मिळणार नाही. मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार असतात तर त्या गुरुवारमध्ये परान्न अजिबात घेऊ नका. जर तुम्ही गुरुवार करत असणार तर तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. घरात शांतता ठेवा आणि गुरुवारी जिऱ्याचं सेवन करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी आचरण चांगलं ठेवा, चांगलं बोला आणि घरात शांतता ठेवायचा प्रयत्न करा. या गोष्टी आपण जर पाळल्या तर आपल्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहणार आहे. आपण काय होतं ना, आपण गुरुवार करतो, सगळं करतो, पूजा अर्चना करतो, व्रत वैकल्य करतो, पण या गोष्टीत आपण चुका करतो म्हणून आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या तरी नदीत जाऊन स्नान करायचं आहे. आता हे तर कोणाला शक्य नाही की आपण नदीत जाऊन स्नान करणार, तर घरातच तुम्हाला एक झाकण गंगाजल घ्यायचं आहे, ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि त्याच्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे, म्हणजे आपल्याला पवित्र व्हायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दान करायचं आहे. तर काय काय दान करायचं आहे आपल्याला? चंदन दान करू शकता तुम्ही, मोरपीस दान करू शकता, एखादा आसन दान करू शकता किंवा बसायचं आसन असतं बघा आपल्याला, तर ते आसन तुम्हाला दान करायचं आहे. तर तुम्हाला एखादा आसन दान करायचं आहे, तुळशीची माळ दान करा, पाणी दान करा, एखादा तांब्याचा पितळी किंवा स्टीलचा तांब्या दान करा, पितांबर दान करा, एखादा तांब्याचा, स्टीलचा, पितळी किंवा चांदीचा दिवा दान करा. ह्या महिन्यात म्हणजे प्रत्येक गुरुवारी दानाला खूप महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणणार ताई प्रत्येक गुरुवारी नाही शक्य आम्हाला, तर ठीक आहे, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार मिळाला त्या गुरुवारी तुम्ही हे दान करू शकता. यातलं तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्हाला दान करायचं आहे. आणि गुरुवारी सायंकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा. ओम दामोदराय नमः या मंत्राचा अकरा वेळा तुम्हाला जसा शक्य होईल दिवसभरातनं तसा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तुम्हाला सायंकाळी लक्ष्मी मातेला म्हणजे फक्त गुरुवारी करायचं आहे तुम्हाला, सायंकाळी लक्ष्मी मातेला तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला भगवान विष्णूंना गूळ आणि चण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गूळ आणि चणे म्हणजे चण्याची डाळ आणि गूळ याचा नैवेद्य तुम्हाला भगवान विष्णूंना दाखवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. हे शक्य नसेल तर भगवद्गीता. आता भगवद्गीता तुम्ही म्हणणार ताई आम्हाला एवढा वेळ नाही, तर भगवद्गीतेची म्हणजे भगवद्गीतेतली अठरा नावं आहेत तर ती तुम्हाला वाचायची आहे. भगवद्गीतेतली अठरा नावं घ्यायला तुम्हाला फक्त मोजून तीन ते चार मिनिटं लागणार आहेत. आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची सेवा म्हणजे लक्ष्मी मातेची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तर ती म्हणजे महालक्ष्मी अष्टकम. याचं तुम्हाला अकरा वेळा संध्याकाळी पठण करायचं आहे. देवाजवळ बसायचं आहे आणि तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावा. आणि त्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे गुलाब धूप असेल तर गुलाब धूप लावा किंवा दुसरी असेल तर दुसरी लावा. आणि तुम्हाला त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं अकरा वेळा पठण करायचं आहे. तुम्ही या गोष्टी करून बघा, ज्यातलं जे तुम्हाला शक्य असेल ते करा. आणि असं म्हणू नका ताई आम्ही उपवास करत नाही, गुरुवार आम्ही करत नाही, तरी सुद्धा तुम्हाला मार्गशीर्ष महिना पाळायचा आहे. आणि मार्गशीर्ष महिना ज्या स्त्रिया काही उपवास वगैरे करत नसतील, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत नसतील, त्याचं व्रत करत नसणार तरी सुद्धा तुम्हाला मार्गशीर्ष महिना पाळायचा आहे. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की मार्गशीर्ष महिन्यात कोणीही मांसाहार करू नका किंवा कुठल्याही अल्कोहोलचं सेवन करू नका. मी माझ्या दादांना सुद्धा रिक्वेस्ट करेल, म्हणजे महिला तर करतीलच पण माझ्या दादांना मी रिक्वेस्ट करते. पुरुषांचं काय होतं, मग घरी नाही मिळत ना तर बाहेर खातात, तर माझ्या ताईंसाठी एवढं तुम्ही करा. म्हणजे त्यांनी व्रत केलं नाही केलं त्या पाळणार आहे तर तुम्ही सुद्धा पाळा ही गोष्ट. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. तर जेवढी शक्य होईल तेवढी माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. आणि श्री सुक्तम श्री सुक्तम याचं तुम्हाला पठण करायचं आहे. याचं पठण तुम्ही सायंकाळी केलं तर खूपच छान, नाही वेळ मिळाला तर सकाळी करा. आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तुम्ही खाली जाऊन तो बघू शकता. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे तुम्हाला. प्रत्येक महिलांनी दर गुरुवारी हळदीचं लेपन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची या सेवा करायची आहे, हे आपल्याला पाळायचंच आहे. तर बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितलं. आता फक्त मला कमेंटमध्ये एवढं सांगा की कोणकोणत्या महिला मार्गशीर्षचे गुरुवार करतात तेवढं मला सांगा. तर मला कमेंट करा की कोण कोण गुरुवार करणार आहेत. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.